नमस्कार, MTV news मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातम्या पुढील प्रमाणे.
चिखली येथील भाऊसाहेब गणपत हिरे यांचा विजेचा शॉक लागून मृत्यू. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, MTV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे जालना प्रतिनिधी अंकुश अंभोरे यांच्याकडून. जालना जिल्ह्यात असलेल्या बदनापूर तालुक्यातील चिखली येथील गट क्रमांक 271 मध्ये जनावरांना पिण्यासाठी पाणी भरण्यासाठी मोटर चालू करण्यासाठी गेलेल्या भाऊसाहेब गणपत हिरे वय 45 यांचा दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यांच्या पश्चात एक पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. मुलाचे शिक्षण सुरू आहे व मुलीचे लग्न झाले आहे. ते घरातील कर्ते पुरुष होते. मुलाचे शिक्षण व घराचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी शेतीसोबत ते मोलमजुरी म्हणून बांधकाम मिस्त्री म्हणून ते सध्या काम करत होते. त्यांना 5 भाऊ 2 बहीण असून त्यांच्या अचानक मृत्यूने यांच्यावर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरातील एकमेव कर्ता पुरुष गेल्याने आता मात्र त्यांची पत्नी शारदाबाई भाऊसाहेब हिरे यांच्यावरती कुटुंबाची जबाबदारी येऊन ठेपली आहे. कारण मुलीचं लग्न झालेलं असून मुलाचे शिक्षण हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुरू आहे. आता एकट्या बाईनं काय करावं म्हणून प्रशासनानं या कुटुंबाला योग्य ती आर्थिक मदत करावी अशी या कुटुंबियांनी सरकारकडे धाव घेत अपेक्षा व्यक्त केली आहे.
काहीतरी लाईनचे वर फाल्ट होतं का काय, कारण खाली तार तुटेल होतं काय, वायर पायाला वायर आहे का काय, असं टच होईल होतं वायर त्याच्या पायाला, त्याला करंट लागलं, त्या करंटमुळं त्याचा अपघात झाला.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा MTV news.
म्हणून त्याच्या पाठीमागे तो घरातला करता पुरुष होता, एक मुलगा एक मुलगी, घरची पत्नी. पण मग ह्यो मोलमजुरी करून शेती आपली अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याच्या साहाय्याने एक उदरनिर्वाह करत होता. पण मग आता त्याचा असं अपघाती निधन झालं या कामानं. तर आपलं असं वाटतं का बाबा शासनाची दखल घ्यावा आणि त्याला काही मदत म्हणून काही न्याय द्या असं. त्याचा भाऊ लक्ष्मण गणपत हिरे म्हणून त्याचा भाऊ आहे मी पाठीमागचा. ही जबाबदारी थोडी शासनाने स्वीकारावं आमची.